भरधाव वाहनाच्या धडकेत दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्घटना तिवसा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुरुकुंज मोझरी बायपास वळण मार्गावर घडली आहे. रविवारी दुपारी 3च्या सुमारास झालेल्या या अपघाताने परिसरात खळबळ उडाली आहे. गुरुकुंज मोझरी येथून तळेगाव श्यामजी पंथ दिशेने जात असलेल्या दुचाकीला विरुद्ध दिशेने येणाऱ्या कारने जोरदार धडक दिली आहे. या अपघातात देवदास कुरवाडे गंभीर जखमी झाले असून त्याच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. सोबत असलेली महिला सुद्धा गंभीर जखमी झाली आहे.
गुरुकुंज मोझरी परिसरातील बायपास वळण मार्गावर रविवारी दुपारी भीषण अपघात झाला. भरधाव कारने विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकी चालक देविदास कुरवाडे, वय 58, राहणार तळेगाव श्यामजी पंथ आणि सोबत असलेली एक महिला गंभीर जखमी झाली. देविदास लेकुरवाडे हे MH 32 3387 क्रमांकाच्या दुचाकीने गुरुकुंज मोझरी येथून तिवसा मार्गे जात होते. त्याचवेळी विरुद्ध दिशेने येणाऱ्या MH 31 D 4788 क्रमांकाच्या कारने दुचाकीत जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की दुचाकीचे मोठे नुकसान झाले, तर दोघेही रस्त्यावर फेकले गेले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत दोघांनाही जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे उपचारार्थ दाखल केले. तिवसा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला असून कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. दरम्यान नव्याने तयार करण्यात आलेला हा बायपास मार्ग गेल्या काही महिन्यात अपघातांचे केंद्र बनला आहे. अनेक वेळा नागरिकांनी वाहतूक विभागाकडे या धोकादायक वळणाविषयी तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही सुधारणा झालेली नाही.